नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये उद्या दिनांक 20 जुलै मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे राज्याकडे सरकत असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा तसेच मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार, तर बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की हवामानामध्ये मोठा बदल होऊन राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रात्रीलाच भरी त्या ठिकाणी आपण बघू शकतो की नाशिक आसपासचा परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील उद्या मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आज रात्रीलाच या ठिकाणी अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पणजी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात हलका ते मध्यमच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भात अति मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरला देखील जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र हे विदर्भावरती स्थिर होणार असून त्यामुळे विदर्भातील अनेक परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. इकडे आपण बघू शकतो की नगर आणि छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिकला देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.